कल्याण–डोंबिवलीत मनसेची मोठी खेळी, शिंदे गटाला पाठिंबा देण्याच्या चर्चांनी राजकीय वर्तुळात खळबळ. कल्याण–डोंबिवलीत मनसे एकनाथ शिंदेंना पाठिंबा देणार का? या चर्चांमुळे UddhavThackeray नाराज असल्याची जोरदार चर्चा आहे. या सर्व घडामोडींवर खासदार संजय राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे? RajThackeray यांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीत नेमकं काय चाललंय? या व्हिडिओमध्ये पहा संजय राऊत यांचा अनकट संवाद आणि राजकीय विश्लेषकांचे मत.
शासन केलेलं आहे वर्षा बंगल्यावर आणि प्रदीर्घ काळ मुख्यमंत्री राहावे म्हणून त्यांचे आशीर्वाद मी घेतलेले आहेत. अशा त्यांच्या शंकराचार्य गुरूंवर निर्घृण लाठी हल्ला होतो आहे, ते उपोषणाला बसलेत आणि राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री हे गप्प बसलेले आहेत घाबरून. दुसरा एखाद्या राज्यात अशा प्र अशा प्रकारची घटना घडली असती तर शिंदेच काय, भारतीय जनता पक्षसुद्धा तडा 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 तापलेला तव्यावरचा वाटाणा उडतो ना, तसे तापलेला तव्यावरचे वाटाण्यासारखे तडा तडा उडले असते. हे फक्त मी समस्त अंधभक्तांच्या, ढोंगी हिंदुत्ववादी शिंद्यांसारखे त्यांच्या निदर्शनास आणून देत आहे.
नाही राऊतसाहेब, पण आता तुम्ही हा जो विषय मांडला, ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्रतिनिधी स्वतः तिथे जाऊन स्वामींची भेट घेऊन त्यांना पाठिंबा देण्यासंदर्भात काही विचार करत आहे का?
पाहू ना, मी आम्ही त्याच्यावरती आता विचार करू, पण मी हे ढोंग उघडकीस आणलेलं आहे, आम्ही हे ढोंग समोर आणलं आहे. ज्यांना तुम्ही मुख्यमंत्री असताना राज्य अतिथीचा दर्जा दिलात, ज्यांच्या पायाशी बसलात, पाय धुतलेत, हां, त्यांच्यावरती हल्ला झाला आहे, ते जखमी झाले, अनेक साधू संतांवर हल्ला झालेला आहे तिथे, अनेक साधू संत अत्यवस्थ आहेत इस्पितळामध्ये. हे तर मुलायम सिंग यादव यांच्यावरची कारवाई आहे. अयोध्या आंदोलनामध्ये मुलायम सिंग यादव यांनी साधूंवरती गोळीबार केला म्हणून तुम्ही त्यांना अजून माफ केलेलं नाही. पालघरमध्ये साधू हत्याकांड घडलं ते तुम्ही अद्याप विसरलेला नाही. साधू हत्याकांड घडलं एक, ते अद्याप विसरलेलं नाहीत, पण त्या साधूंचे शंकराचार्य, सगळ्यांचे शंकराचार्य, त्यांच्यावरती हल्ला होतो आहे आणि तुम्ही गप्प बसलेला आहात.
नाही, पण पुन्हा तोच प्रश्न की ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक् या घटनेचा आणि योगी आदित्यनाथ यांचा निषेध करते का?
केलेला आहे निषेध, निषेध करावाच लागेल. निषेध का करू नये? हा निषेध पंतप्रधान मोदींनी करायला पाहिजे, हा निषेध इतर सर्व शंकराचार्यांनी केला पाहिजे, हा निषेध शिंद्यांसारख्या त्यांच्या राजकीय भक्तांनी पण केला पाहिजे.
राम मंदिर प्रकरण असेल, योगींवर वारंवार टीका असेल, यामुळे कदाचित शंकराचार्यांच्या संदर्भात असं त्यांच्या
काही असेल पण ते शंकराचार्य आहेत. आता त्या शंकराचार्यांनाच नोटीस पाठवलं, तुम्ही शंकराचार्य आहात कशावरून? जर तुम्ही शंकरा शंकराचार्य नाहीत मग त्यांना देशभरामध्ये राज्य अतिथीचा दर्जा का मिळतोय?
महाराष्ट्रात दिलेला आहे ना. हे ढोंगी लोक आहेत. बोलिये.
राऊत साहेब, सत्ता स्थापनेसंदर्भात महापालिका निवडणुकांनंतरच्या एकूण सगळ्या हालचालींवर प्रश्न आहे. केडीएमसी सगळ्यात जास्त चर्चेचा विषय बनला आहे, जिथे मनसेनं ShivSena शिंदेला त्या गटाला पाठिंबा दर्शवला आहे. एक वेगळी आघाडी फॉर्म झालेली आहे. भाजपला सत्तेपासून आणि महापौर पदापासून दूर ठेवण्यासाठी व्यूहरचना आखली गेली. शह काटशहाचं राजकारण आहे.
शहकाशाच्या राजकारणामध्ये नीतिमत्ता ओंडक्यासारखी वाहून जाऊ नये, एवढंच आमचं म्हणणं आहे. काल या विषयावर मी एक भूमिका मांडलेली आहे. KalyanDombivli जे घडलं ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संदर्भातली त्यांची पक्षाची भूमिका नाही असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख RajThackeray ह्यांनासुद्धा ती भूमिका मान्य नाही, ती पक्षाची भूमिका नाही, हे त्यांच्याशी चर्चा झाल्यावरती आमच्या लक्षात आलेलं आहे. पण तुम्हाला जर स्थानिक लोकांना अशा प्रकारची युती करायची होती तर तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेबरोबर युती करायला नको होती. आमची एक भूमिका आहे आणि कठोर आणि कडवट आहे शिंदेच्या बाबतीमध्ये किंवा त्यांच्या गटाच्या बाबतीमध्ये. त्यांनी महाराष्ट्राच्या पाठीमध्ये खंजीर खुपसले आहे.
नाही पण राऊतसाहेब
भारतीय जनता पक्षाबरोबर तुम्ही दोन पर्याय होते. खरं म्हणजे तिथे शिंदे आणि भाजप एकत्र येऊ शकतात. तिथे तुम्ही एक पाहिलं असेल की महायुती म्हणून ते लढले असं वाटतंय मला, मला माहीत नाही. तिथे शिंदे आणि भाजप महायुती म्हणून एकत्र येऊन सरकार बनवू शकतात, त्यांचे जे काय आहे ते. इतरांना त्याच्यामध्ये घुसायचं कारण नव्हतं, हे माझं मत आहे. अर्थात त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे, कोणत्या पातळीवर घेतला आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावरती आता आम्ही याच्यावरती चर्चा न करता आम्ही अंतर्गत चर्चा करू.
राज ठाकरेंना ही भूमिका मान्य असल्याचं राजू पाटील यांनी सांगितलं.
नाही पण राऊत साहेब तुम्हाला असं वाटतं, राऊत साहेब राऊत नाही
राज ठाकरेंना ही भूमिका मान्य असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांना सांगूनच हे सगळं झालंय.
नाही राऊत साहेब, राज ठाकरेंनी त्यांच्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि आघाडी किंवा त्या गटात सहभागी होण्याचा जो निर्णय आहे तो मागे घ्यावा असं आवाहन तुम्ही करता का?
शिवतीर्थावरूनच झालं.
नाही, जेव्हा त्यांच्या पक्षातर्फे सांगण्यात येतं की हा स्थानिक पातळीवरती घेतलेला निर्णय आहे आणि आम्हाला या निर्णयाशी आम्हाला कल्पना नाही, हे जेव्हा कोणी सांगतं तेव्हा आम्ही त्यांच्याशी अंतर्गत चर्चा करू ना.
नाही नाही पण राऊत साहेब राऊत साहेब एक एक
राऊतसाहेब राऊतसाहेब तुमच्या पक्षाचे नगरसेवकांनी देखील प्रस्ताव आलेला असल्याचं मीडियासमोर सांगितलेलं आहे. पक्षश्रेष्ठींना भेटही झालेली आहे. त्या संदर्भात नेमका काय प्रस्ताव आलेला आहे आणि काय तुमच्याकडनं निर्णय झालेला आहे?
बघा, नाही, आमच्याकडून काही निर्णय झाला नाही. आम्ही अशा प्रस्तावांना केराची टोपली दाखवतो अनेकदा. भारतीय जनता पक्षाबरोबर काही ठिकाणी म्हणजे जिथे अत्यंत अस्थिरता आहे, अनस्टेबिलिटी आहे, तिथे आम्ही शिंद्यांबरोबर कदापि जाणार नाही. इतर जर काही पर्याय उपलब्ध असतील तर त्या संदर्भात पक्षप्रमुख निर्णय घेतील, पण परस्पर कोणी निर्णय घेणार नाही.
नाही राऊतसाहेब, म्हणजे दोन प्रश्न आहेत. तुम्ही म्हणतायत की राज ठाकरेंना या निर्णयाची कल्पना नव्हती, स्थानिक पातळीवर हा निर्णय झाला, पण जी माहिती मिळते आहे ही सत्ता स्थापन किंवा ही आघाडी होण्याआधी मुंबईतच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर मनसे नेत्यांच्या दोन बैठका पार पडल्या, ज्या बैठकीत राजू पाटील, संदीप देशपांडे असे पक्षाचे नेते उपस्थित होते. राज ठाकरे यांना याची पूर्ण कल्पना होती की नेमकं स्थानिक स्तरावर होतंय काय, तर असं कसं म्हणता येईल की राज ठाकरेंना
ही ही माहिती रा ही माहिती सन्माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा होती. तुम्ही जे सांगताय ही जी माहिती ShivSena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही होती, पण ते अत्यंत तुम्हाला माहिती आहे त्यांचा स्वभाव, त्यांनी या संदर्भात मलाही माहिती दिली की असं असं घडत आहे, असं असं घडत चाललेलं आहे.
हा
हे पहिल्या दिवसापासून उद्धव ठाकरे साहेबांकडे याची पूर्ण माहिती होती आणि आता ही काय चाललंय पडद्यामागे त्याची खडानखडा माहिती आहे.
पण मग तेच म्हणतोय की राज ठाकरे म्हणतायत की तो स्थानिक स्तरावरचा निर्णय आहे, मला या बाबतीत कल्पना नव्हती, तर मग हा निर्णय आता बदलला जाऊ शकतो का?
नाही नाही आता बघा, त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे. ज्या प्रकारचं समाज माध्यमातून, वृत्तपत्रातून संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे किंवा लोकांच्या मनामध्ये शिंदेविरुद्धचा जो राग आहे मराठी माणसावर, तो पाहिल्यावरती लक्षात येईल की अशा प्रकारची कोणती युती मराठी माणूस मान्य करत नाही. म्हणून मुंबईमध्ये आम्हाला यश का मिळालं? शिंद्यांना धडा शिकवायचा होता, गद्दारांना धडा शिकवायचा होता, म्हणून मुंबईमध्ये यश मिळालं मोठ्या प्रमाणामध्ये. त्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले भाजप आणि शिंद्यांचा पराभव करण्यासाठी. आता मला असं सांगण्यात आलं की काही ठिकाणी शिवसेनेने सुद्धा अशा युत्या केलेल्या आहेत, मला तसं दिसत नाही. कणकवलीमध्ये एक आघाडी स्थापन झाली होती, पण ती निवडणुकीपूर्वी आणि त्यात सर्व पक्षीय होते, बरोबर ना मी म्हणतोय ते शिंद्यांबरोबर युती नाही आहे ती एक सर्वपक्षीय आघाडी एका लहानशा नगरपंचायतीसाठी निर्माण झाली, त्याच्यामध्ये ShivSena सामील झाली. शिंद्यांबरोबर निवडणुकीनंतर जर कुठे युती केली असेल तर ते मला दुर्बीण घेऊन शोधावं लागेल.
नाही, पण राऊतसाहेब त्यात एक असं आहे की काल कल्याण डोंबिवलीचे ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक, सात नगरसेवक उद्धव ठाकरेंना भेटतात.
चर्चा करतात. त्यानंतर मातोश्रीच्या दरवाजावर उमेश बोरगावकर जे कल्याण डोंबिवलीचे तुमचे गटनेते ते अशी प्रतिक्रिया देतात की कोणता प्रस्ताव जर आम्हाला आला तर आम्ही त्याचा विचार करू, अगदी मग तो भाजपचा असेल किंवा शिंदे शिवसेनेचा असेल तर प्रस्ताव आल्यास आम्ही विचार करू असं ते म्हणतायत.
शि आणि बघा, शेवटी निर्णय हा मातोश्रीवरून घेतला जाईल आणि असा कोणताही निर्णय घेतला जाणार नाही ज्याच्यामुळे मराठी माणसाच्या भावना दुखावल्या जातील, एवढंच मी सांगतो.
नाही, पण काल जो केडीएमसी मध्ये मनसेनं निर्णय घेतला आहे, उद्धव ठाकरेंना या निर्णयानंतर काय वाटलं, त्यांची प्रतिक्रिया काय किंवा भावना काय होती?
त्यांना विचारा, मी त्यांना सांगतो, पत्रकारांना बोलवा, त्यांच्या मनातल्या काही शंका आहे त्याची उत्तर आपण द्यायला पाहिजेत आणि ते नक्की बोलतील.
येस.
त्यांना बघा, जर हा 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 निर्णय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुखांना पसंत नाही असं ते म्हणतायत, मग उद्धव ठाकरेंना पसंत असेल का?
दुसरा म्हणून मी म्हणून मी तुम्हाला हे वारंवार राऊत साहेब म्हणून मी तुम्हाला वारंवार विचारतो आहे की जर राज ठाकरेंना हा निर्णय पसंत नाही, मान्य नाही, कल्पना नव्हती, तर हा निर्णय बदलावा, त्याचा फेरविचार व्हावा असं आवाहन त्यांना का केलं जात
सर, हीच परिस्थिती मुंबईमध्ये होणार नाही याची काय?
नाही, आम्ही करणार नाही.
नाही?
मी परत परत सांगतोय की RajThackeray हे एक स्वतंत्र नेते आहेत, त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत विषय आहे. हे जरी खरं असलं तरी ह्या निर्णयामुळे ज्यांनी घेतला आहे तो खालच्या स्तरावर त्यांची राजकारणातली विश्वासार्हता पूर्णपणे संपलेली आहे. ज्या कोणी घेतला असेल कुठल्याही पातळीवर त्यांची राजकारणातली विश्वासार्हता, मराठी मनाच्या मनात, मराठी माणसाच्या मनात जो विश्वास निर्माण झाला होता तो पूर्णपणे संपलेला आहे.
कोणत्या दबाव दबावांतर्गत तो निर्णय घेण्यात आलाय का त्यांच्याकडे?
राऊत साहेब, पण राऊत साहेब पण
कुठल्या दबावांतर्गत
नाही नाही, मला RajThackeray कोणाच्या दबावाखाली जाणारे नेते नाहीत.
स्थानिक नेत्यांनीच
स्थानिक नेते असं म्हणते की
नाही, माझ्या माहितीप्रमाणे
निर्णय घेतला तो दबाव
विकासासाठी आम्ही बाहेर,
वि
कारण ते सतत असं सांगतायत त्यांचे स्थानिक नेते की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पाठिंबा देतो आहोत,
त्यांना विकासासाठी आम्ही गेलो, मुद्द्यावरती आम्ही गेलो, लोकांसाठी आम्ही गेलो, लोकांना आम्ही तोंड देऊ.
हा कुठला दबाव आहे?
बघा, विकास आहे ना, विकास हा एक भोंदू आणि ढोंगी शब्द आहे. नरेंद्र मोदी, अजित पवार जातात सत्तर हजार कोटीचा घोटाळा करून विकासासाठी, EknathShinde जातात विकासासाठी, सगळे भ्रष्टाचारी पक्षात घेतले जातात विकासासाठी, आ या चिन्हावर निवडून येऊन त्या चिन्हात प्रवेश करायचा विकासासाठी. हा एक ढोंगी आणि भोंदू शब्द आहे. विकास या शब्दावरती आता बंदी आणली पाहिजे. विकास हा जो शब्द आहे, विकास हा शब्द इतका बदनाम झालेला आहे मोदी आणि फडणवीसांच्या काळामध्ये.
नावच नाही घ्यायचं विकासाचं.
विकास या शब्दावरती कायदेशीरपणे बंदी आली पाहिजे. जसं गोडसे हा अनपार्लमेंटरी शब्द आहे, अनेक शब्द अनपार्लमेंटरी आहेत. तसा विकास हा शब्दसुद्धा या देशामध्ये असंसदीय, अनपार्लमेंटरी ठरवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी विकासासाठी गेलो नाही, मी माझ्या कुटुंबाच्या स्वार्थासाठी गेलो, मी माझ्या स्वार्थासाठी गेलो. विकासाचं दुसरं नाव सध्या स्वार्थ आणि ढोंग झालेलं आहे.
डॉक्टर
राऊत साहेब, हे
राजू पाटील स्वतः
डॉक्टर म्हस्के
केडीएमसीचे सगळे जे पडसाद आहेत, केडीएमसी मध्ये जे काही घडलंय, आता मुंबई महापालिकेच्या सगळ्या एकूण घडामोडीकडे बघितलं जातंय.
स्वार्थासाठी गेले.
असं म्हणतायत की शिंदे आणि त्यांचे नेते, पक्षाचे नेते सध्या दिल्लीत आहेत आणि अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला किंवा सुरुवातीच्या काळात ShivSena शिंदे गटाला महापौर पद मिळावं, बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे.
बाळासाहेबांचा आणि त्यांचा काही संबंध नाही. नंबर एक, बाळासाहेबांचा आणि भाजपचा काडी मात्र संबंध नाही आणि शिंद्यांचा तर त्याहून नाही. गद्दारांना जोडे मारा हे बाळासाहेबांचं स्टेटमेंट आहे. गद्दारांना रस्त्यावर मारा हे बाळासाहेबांचं आवाहन होतं. त्यामुळे बाळासाहेबांचं नाव यांनी घेऊ नये आणि हा एक पवित्र शब्दावरती डाग लावू नये.
तुम्ही आता म्हणालात की विश्वासार्हता, ज्यांनी कोणी हा निर्णय घेतला त्यांची विश्वासार्हता संपली असं तुम्ही म्हणताय.
डॉक्टर म्हस्के परतलेले आहेत. डॉक्टर म्हस्के
मग मनसे या पक्षाची आणि राज ठाकरे यांची विश्वासार्हतेवरती प्रश्न
माझं माझं वाक्य तुम्ही नीट ऐकलं नाही. तुम्ही वारंवार राज ठाकरेंकडे बोट वळवू नका. मी वारंवार सांगतोय की त्यांना हा निर्णय मान्य नाही, हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. खालच्या पातळीवरती जर कोणी घेतला असेल, तुम्ही एका पक्षावर निवडून येता आणि पक्षाच्या मूळ भूमिकेपासून दूर जाता, ते कुठल्याही पक्षाचे असतील, ते मनसेचे असतील, शिवसेनेचे असतील, दोन लोक शिवसेनेचे मशालवरचे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत ना, सगळ्यांचीच विश्वासार्हता पणाला लागलेली आहे, सगळ्यांचीच. आणि निवडून आलेला माल ताबडतोब विकायला बाजारात येतो.
आणि डॉक्टर
आम्ही निवडून आणायचं, हां, घसे नरडी गरम करायची, साधनं द्यायची आणि हा निवडून आलेला माल ताबडतोब बाजारामध्ये उभा राहतो. बरं का? अम्स्टरडॅमला कधी गेलात तर तुम्हाला माल कसा काचेच्या कपाटामध्ये उभा असतो तुम्हाला दिसेल. असे सगळे काचेच्या कपाटामध्ये लेबल लावून उभे आहेत. हे राजकारण महाराष्ट्रातलं गेल्या काही काळापासून अत्यंत खालच्या पातळीवर झाले गेलेलं आहे. चला, धन्यवाद.
त्या स्थानिक नेत्यांवर कारवाई झाली पाहिजे का?
डॉक्टर म्हस्के डॉक्टर म्हस्के शिंदे गटात सामील झाल्या.
त्या स्थानिक नेत्यांवर कारवाई झाली पाहिजे.
स्थानिक हा स्थानिक नेत्यांनी
साहेब, राऊत
डॉक्टर
RajThackeray त्या
साहेब, राऊत साहेब, हे
म्हस्के
नेत्यांवर कारवाई करणार का?
राजकारण, महाराष्ट्रातलं राजकारण
RajThackeray त्या स्थानिक नेत्यांवर कारवाई करतील का?
झाली पाहिजे का?
तुम्ही हा प्रश्न राजसाहेबांना विचारायला पाहिजे ना.
तुम्ही मागणी कराल का राज ठाकरेंनी कारवाई करावी?
नाही, कशाला आम्ही मागणी करायची? राजसाहेबांचा विषय आहे, राजसाहेब पाहतील, राजसाहेब सक्षम आहे.
डॉक्टर म्हस्के काल परत शिंदे गटात गेल्या अशी काल बातम्या आल्या, मात्र मिलिंद नार्वेकरांची रात्री भेट घेतली आज.
सर
काल रात्रीच माननीय उद्धव साहेबांनी सांगितलं की त्या ज्या डॉक्टर मस्के आहेत त्या आज उद्याकडे आमच्या गटामध्ये रजिस्ट्रेशन करतील. आज सकाळीच त्या आमचे सचिव मिलिंद नार्वेकर यांच्या निवासस्थानी होत्या. त्यांना कोणीही पळवून नेलेलं नाही, त्यांना कोणी किडनॅप केलेलं नाही. काही व्यक्तिगत कारणामुळे त्या काल पोहोचू शकल्या नाही. चला, धन्यवाद.